हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन उपयोगी महत्त्वाच्या अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन. बऱ्याच गृहिणींना साड्यांच्या घड्या कशा करायच्या हे माहीत असेल, पण काही ताईंना साड्यांच्या घड्या कशा करायच्या हे माहीत नसेल. नवनवीन अशा साड्यांच्या घड्या कशा करायच्या हे तुमच्यासोबत पद्धती मी आज शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला मी इथं जी काही साडी घेतलेली आहे, साडीची पद्धत दाखवण्यासाठी घडी करण्याची, तर मी इथं तो शालू घेतलेला आहे. आता शालूची ना 8 पदरी मी इथं घडी करून घेतलेली आहे. आणि सुरुवातीलाच म्हणाल तर साडीचे जे काही काठ आहेत ना ते अगदी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे आतल्या बाजूने, आणि साडीवरती अशा हात मारून घ्यायचा आहे, व्यवस्थित चोपून घ्यायचा आहे काठ. त्यानंतर पुन्हा एकदा साडीचे जे काही वरचे काठ आहेत ते देखील मी अशा आतमध्ये इथं फोल्ड करून घेतलेत समान भागामध्ये, समान आकारामध्ये, आणि पुन्हा एकदा अशी चोपून घ्यायचे आहेत व्यवस्थित. साडीची घडी थोडीशी चोपते, बारीक होते. आता त्यानंतर ना इथं साडीवरचा जो काही शिवलेला तुम्ही ब्लाऊज आहे ना, तर हा ब्लाऊज देखील आपण या साडीमध्येच ठेवायचा, कारण काय होतं ना ऐनवेळी ब्लाऊज शोधण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी इथं साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे तो साडीमध्येच ठेवायचा, वेळ वाया जाणार नाही आणि आपल्याला साडीमध्येच ब्लाऊज मिळून जाईल अशा पद्धतीने. आता शालू ठेवताना एक चूक करायची नाहीये, शालू आहे ना स्वतंत्र ठेवायचा नाही, तो एखाद्या प्लास्टिकच्या कव्हरमध्येच ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची आपण जी काळजी घेतली तर शालू अगदी वर्षानुवर्षे चांगला राहील. आता त्यानंतर ना इथं जर तुम्हाला माहीत नसेल की ब्लाऊज आपण कुठे ठेवलेला आहे, तर साडीच्या आतमध्ये घडी करताना न ठेवता अगदी साडीच्या वरच्या बाजूने जर तुम्ही ठेवला तर हे प्लास्टिकचं कव्हर आहे त्याच्यामध्ये लगेच ब्लाऊज दिसून येते, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊज साडीच्या वरून सुद्धा ठेवू शकता आणि अशाच पद्धतीने साडी प्लास्टिकच्या कव्हरमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर घडी क्रमांक 2, तर इथं मी दुसरी साडी घेतलेली आहे, थोडीशी काठपदर आहे, बघू शकता, चापून चोपून बसते. पण ह्या देखील साडीची घडी कशी करायची, आता बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येक साडींच्या घड्या म्हणजे काठपदर साडीच्या घड्या वेगळी असते आणि प्रिंटेड साडींची वेगळी असते. तर अगदी ह्या साडीची घडी मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवत आहे. तर अगदी रुंद अशी घडी तयार करून घेतलेली इथं. आणि त्यानंतर काय केलंय की जे काही वरचे काठ आहे साडीचे, जे काही वरच्या बाजूचे काठ असतात ना ते काठ आतमध्ये इथं फोल्ड करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एकदा खालच्या बाजूचे देखील काठ मी असे आतमध्ये इथं फोल्ड करून घेतलेले आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता साडीवरचा जो काही ब्लाऊज आहे ना तो देखील मी आतमध्येच टाकणार आहे, पण जे काही साडीची बॉर्डर असते ना खालची बॉर्डर, त्या साडीच्या अगदी खाली तर मी ब्लाऊज टाकलेला आहे शिवलेला, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला लगेच कळेल. आणि त्यानंतर ना एका बाजूने आपण जे काही साडी फोल्ड करून घेतली होती वरच्या बाजूने ते काठ ह्या साडीच्या काठामध्ये असे व्यवस्थित असे खोचून घ्यायचे आहेत. बघू शकता म्हणजे ब्लाऊज याच्यामध्ये जो काही आपण ठेवलेला आहे तो पडणार नाही, बाहेर येणार नाही. आणि अशी ही सुंदर अशी काठपदर साडीची पॉकेट घडी तुम्ही नक्कीच करू शकता. खूप सुंदर अशी पॉकेट घडी आहे आणि दिसायला देखील आकर्षक सुंदर दिसते. त्यानंतर याच साडीची घडी जर तुम्ही अशीच प्रवासामध्ये जर नेली तर अगदी याच्यामधून ब्लाऊजसुद्धा बाहेर येणार नाही. प्रवासामध्ये नेताना तुम्ही साडीची अशी घडी आवर्जून करून न्या. त्यानंतर पुन्हा एकदा तिसऱ्या साडीची घडी पाहणार आहोत, ती देखील इथं काठपदर साडीच आहे, बघू शकता तुम्ही. आता या साडीची मी इथं एकदम 8 पदरी घडी केलेली आहे आणि उभ्या बाजूने देखील अशी बघू शकता आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय केलंय की काठ आहे ना आतमध्ये फोल्ड करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा एकदा असे हे काठ एकावरती एक म्हणजे साडी ना आतमध्ये अशी काठामध्ये व्यवस्थित अशी खोचून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे साडीची ना रुंद घडी न करता अगदी लांब आकाराची अशी ही घडी आपण नक्कीच तयार करू शकतो. आणि याच्यावरचं जर तुम्हाला शिवलेला ब्लाऊज देखील याच साडीमध्ये जर ठेवायचा असेल तर घडी करताना तुम्ही ह्याच्यामध्येच ठेवू शकता. आणि सुंदर अशी काठपदर साडीची एकदम बारीक अशी पॉकेट घडी, लांब आकाराची घडी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर याच साडीची दुसरी घडी मी तुम्हाला इथं दाखवत आहे. अगदी व्यवस्थित एकदम साधी सिंपल घडी आहे, तुम्हाला तर माहीतच असेल पण तरीही बघून घ्या की अगदी व्यवस्थित ना फक्त पॉकेट घडीसारखी अशी घडी करत आलेली आहे. आणि त्यानंतर शेवटचे जे काही काठ आहेत ना ते इथं मी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. आणि ह्याच पैठणी साडीची तर बघू शकता तुम्ही एकदम बारीक अशी घडी करून घेतलेली आहे मी. आणि घडी केल्यानंतर ना साडीवरती हात मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ना साडी चोपते. साडीची घडी केल्यानंतर ना साडी चोपून राहते, व्यवस्थित अशी तिची घडी निघत नाही अशा पद्धतीने. तर घडी केली ना तुम्ही तर व्यवस्थित नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि त्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक अशी घडी करून घेतलेली मी. अशी सुद्धा तुम्ही साधी सिंपल घडी करू शकता. त्यानंतर इथं चौथ्या नंबरची जी काही घडी आहे किंवा घडीचा प्रकार आहे, साडी आहे, बघू शकता एकदम साधी सिंपल आणि सिल्क साडी आहे. तर या साडीची घडी ना एकदम व्यवस्थित अशी उभी घडी करून घेतली, आतमध्ये दोन्ही बाजूने फोल्ड करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर ना फक्त आतमध्ये एकदा फोल्ड करून घ्यायची खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने अशी काठ, एकदम लांब आकाराची घडी, साधी सिंपल घडी झालेली आहे. बॅग जर प्रवासाला कुठं जाताना खूप लांब आकाराची बॅग असेल तर अशा पद्धतीची घडी करून न्या. आणि त्यानंतर बघा दुसराच प्रकार, आतमध्ये दोन्हीही काठ एकदा एकदा फोल्ड करून घ्यायचेत आणि त्यानंतर साडीची जी काही बॉर्डर आहे त्याच्यामध्ये ना अशा पद्धतीने लांब आकाराची पॉकेट घडी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे आणि तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगते की जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर साडीवरचा शिवलेला ब्लाऊज ठेवायचा असेल तर तुम्ही आवर्जून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, वेळ वाया जाणार नाही, ब्लाऊजसुद्धा तुम्हाला याच साडीमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघू शकता साडीची एकदम साधी सिंपल घडी, लांब आकाराची घडी मी इथं केलेली आहे. आता त्यानंतर ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे मला देखील कळू द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना बहिणींना शेअर करायला विसरू नका.